परत बॅक जातं ते, म्हणजे नाही का त्यांचं त्याचं म्हणणं असं होतं की तुम्ही करून घ्या, कधीतरी करायचंच आहे ते.
बरोबर.
हा.
नाही, मी मी पण जे लाईन वायरमॅन आहेत ना त्यांना विचारलं तर ते काय म्हटले, जरी तुम्हाला ऑप्शन आला नसेल ना तरी पण तुम्ही लाईनमॅनला फोन लावा, वायरमॅनला फोन लावा, त्यांना विचारा की आम्हाला जॉईंट सर्वे करायचा आहे, तुमच्याकडनं करता येत आहे का, एवढं सुद्धा म्हटलं की करून घ्या.
आणि असं नाही की तुम हा हा बरोबर.
सर काय झालं?
आता मला मला तर
बोला बोला.
मला मला तर मेसेज पण नव्हता आला. मला डायरेक्ट लाईनमॅनने फोन केला की तुमच्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं.
हम्म,
माझा सर्वे झालेला पण मेसेज नाही आला किंवा मला असं नाही का तुमचा सर्वे आहे किंवा पूर्ण झाला, असं कोणताच मेसेज नाही.
हम्म, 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 हम्म,
बट त्याच्याकडे लिस्ट होती, तो आला केला, मला सगळे अपडेट दिसताय त्याच्यावरती.
हम्म.
तर असं नाही की कुणी म्हणतात ना की मला मेसेज नाही आला किंवा माझं सर्वेसाठी मला हे नाही झालं, तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या लाईनमॅनला विचारा, तो करून घेईल.
बरोबर.
त्या लिस्ट मध्ये असते त्याच्याकडे लिस्ट.
नाही, मी लास्ट टाइम पण मी सांगितलं होतं की जे ज्यांना मेसेज नाही ना आला किंवा मग ऑनलाईनला नाव नसेल तर तुम्ही डायरेक्टली वायरमॅनला फोन करा. डायरेक्टली त्यांना तिथे लिस्ट असते, तिथे सुद्धा तुम्हाला कळतं की कुठले लिस्ट कोणत्या गाव, म्हणजे आता तुम्हाला दोन चार गाव त्यांना वाटून दिलेले असते त्यांच्या ऑनलाईनच्या पोर्टलला, आणि तिथे तुम्हाला सगळ्या शेतकऱ्याची यादी असते तिथं, जे की ऑनलाईन.
सर काही काहींचा सर्वे मंजूर झालाय आणि काहींचा नाही झालाय अजून.
लाईनमॅनच्या संपर्कात राहा, लाईनमॅनच तो अप्रूव्ह करून देतो. आणि जे
नाही, लाईनमन नाही करत ते म्हणे वरती हो नंतर ऑनलाईन होतो म्हणतो मंजूर.
म्हणजे रिपोर्ट तर हाच पाठवतो ना, सबमिट करतो, ह्याला माहीत असतं की अप्रूव्ह होणार आहे का नाही होणार आहे.
पण मग त्या ऑनलाईन ज्यावेळेस आपल्याकडे फोटो काढायला होतो त्यावेळेसच तो सबमिट करतो ना.
पण सर त्याच्या
हां, त्यावेळेसच सबमिट करतो ते ते तुम्हाला सबमिट म्हणून जे स्टेटसमध्ये पण दाखवतो.
हो हो ना मग तर मग ते अजून मंजूर नाही झाला ना, काहींच तरी मंजूर झालाय आता भरपूर शेतकऱ्यांचं.
एकदा त्यांना थोडंसं बोलायला हवा, रेफर करायला हवा, ते करून घ्या. त्यांच्याकडे लिस्ट असते ना जे कोणाकोणाचं सबमिट झालंय, तर त्यांना सांगायचं सर आमचा सर्वे मंजूर झाला नाही, एकदा करून घ्या, म्हणजे पुढं सांगा, सांगतात ते. कारण की
सांगणे सांगेल ते गावचाच आहे तो वायरमन आपल्याला.
हम्म, हम्म,
वायरमन चांगला आहे तसा, पण मग तो म्हणतो आपल्या हातात नाही म्हणतो, वरती होतं म्हणे ते ऑनलाईनच
हम्म, हम्म, हम्म,
होईल म्हणे.
सर मी मी विचारलं होतं, कारण ते डिव्हिजन ऑफिसला जातं वरती, काही काही वेळेस डिस्ट्रिक्ट लेवलला पण जातं.
हम्म,
त्यांचं मेन जे हेड ऑफिस असतं ना सर, तर
हम्म, हम्म, हम्म.
डिस्ट्रिक्ट लेवलला
हा डिस्ट्रिक्ट लेवलला जातं ते डायरेक्ट. तर तिथून ते जे त्यांचे जे असतात ना मेन इंजिनियर, तर ते हे करतात. बट हा मंजूर करतात, पण वायरमॅनला माहित असतं की ते मंजूर होणार आहे की नाही,
मंजूर
हां, नाही नाही माहिती आहे, पण हे पण फोन करून सांगू शकतात.
नाही का? वायरमॅनच मेन रोल.
आता ह्याच्यावरचे जे अधिकारी लोक आहेत ना ते हे सगळे संपर्कात असतात माहिती आहे का. त्यांनी जरी फोन करून सर माझे एवढे एवढे कस्टमर आहेत, ही ही I D आहे आणि ते अप्रूव्ह करून द्या असं जरी म्हटलं तरी ते अप्रूव्ह होऊन जाते.
सब डिव्हिजन.
कारण ही साखळी तुम्हाला तर शासनाची साखळी माहिती आहे.
बरोबर.
आता तुम्ही तहसील कार्यालय असेल किंवा कुठलं सेतू बघा की डायरेक्टली फोनवरती कॉन्टॅक्ट करून अप्रूव्ह करून घेतात ते.
हो. नाही होतं ना सर, आता मला नाही करायचं होतं तर मला पैसे भरून दे ना इथले इंजिनियर म्हणे गावचा.
हम्म, हम्म, हम्म,
मी अप्रुव्हल करून देतो म्हणे.
मग म्हटलं नाही तुम्हाला होऊन जातं ते. कसं आहे, काही गोष्टीमुळे जे पेंडिंग राहतं ना ते हेच असतं की त्यांना कुठेतरी पैसे तरी मागायचे असतील किंवा पैशाची अपेक्षा असते, त्याच्यामुळे काही पेंडिंग असते.
हो.
नितीन सर, मला वाटतं की एकदा दहा नाही पंधरा ते वीस दिवसात मंजूर व्हायला पाहिजे ते, नाही का, जास्तीत जास्त.
हो, नाही काय माहिती का सर, आता मी पण जॉबलाच आहे ना, एखादी आता मी बँकेतच आहे, मग सांगतो तुम्हाला.
सर्वे सर.
आता एक प्रायव्हेट बँक म्हणजे बँकेत आहे गव्हर्नमेंटच्या, पण प्रायव्हेट कंपनी आहे माझी जी की मी तिथं काम करतो. तर एक काम जे तुम्हाला बँकेमध्ये आठ दिवस लागते त्या कामाला फक्त दोन तासामध्ये तुम्हाला ते करता येते हे मला माहिती आहे. पण तुम्हाला बँक आठ दिवस घुमवते त्या कामासाठी.
हो.
हा बरोबर.
एका टेबलहून दहा टेबलला फिरवा लावते, पण एकच काम तुमचं एकाच काउंटरला होतं.
बरोबर.
पर्सनल एक्सपिरियन्स आहे सर तुमचा.
कारण मी मी बँकेत आहे म्हणून सांगतो तुम्हाला. कारण की जर तुमचं एखादा जर कस्टमर आला आणि त्याला जर सांगितलं की सर के वाय सी करायची, तर तुमची के वाय सी फक्त एका मिनिटाचं काम आहे, तर ते तुम्हाला पाच काउंटर फिरवतात ते.
पाच काउंटर फिरून मी आम्ही दहा ते बारा दिवस सांगताय सर ते केवायसी ला.
बरोबर.
हां, आणि लाईनला उभा राहून तुम्हाला ते, आणि तुम्हाला माहीत नाही की के वाय सी तुम्हाला घरी बसून करता येते एस बी आय बँकेची.
नाही, सर्वच बँकेच करते सर, कमीत कमी सात आठ बँक आहे करतात.
हां हां, तर ते घरी बसून करता येते. आणि आपल्या चॅनलवरती पहिले व्हिडिओ पण होते तसे टेक्निकल, आपण ते डिलीट मारले, पण आपल्याला सोलार संदर्भातच आपण जे की शेतकऱ्यांना माहिती द्यावं म्हणून ते ग्रुप चालू केलं. आणि आपल्या जे चॅनल आहे त्याच्यावरती सोलारचे जास्त व्हिडिओ आहेत आणि दुसरे आहेत, पण त्याच्यामध्ये जास्त काही मला असं रस वाटला नाही की आपण बनवावं. आणि खूप विषय आहेत माझ्याकडे जे की भाववाढीचे असतील आणि भाव रोजचा भाव, डेलीचा भाव कोणत्याला कोणत्या उत्पादनाला किती, ह्याचे सुद्धा डिटेल्स आहेत आपल्याकडं. आता ते आपण थोडंसं सोयाबीनच्या सीझनमध्ये बघूया, जर शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स भेटला तर आपण त्या गोष्टी सुद्धा मांडूया पुढं.
हम्म. हम्म. नाही, चांगलं काम करताय सर तुम्ही खरंच, म्हणजे नाही का.
आणि त्याचबरोबर ते ह्याची विहिरीत योजना आहेत बघा कुठल्या तरी,
अं, एनरे आपले याचे एनरेगाचे.
नाही नाही ते कुठलं तरी आहे हो काहीतरी, जे की आपलं गाव त्याला लिंक पाहिजे, काय
म्हणणार
हा, ते हे असते अं, काय म्हणतात त्याला, अं, पोखरा, पोखरा मत
नानाजी.
पोखरा, हा हा बरोबर, पोखरा पोखरा पोखराचं पूर्ण माहिती आहे मला त्याच्यामध्ये.
पोखरा मत.
ते तुमच्या जेवढ्या योजना आहेत ना त्या त्या योजनेची पूर्ण माहिती आहे आपल्याकडं, आणि आपल्या ग्रुपमध्ये सुद्धा जुने व्हिडिओमध्ये आहे.
हा
आणि जर पुढं आपलं सोलारचं जर थोडंसं हे वेंडर सिलेक्शनचं थोडंसं हे मॅटर क्लोज झालं ना तर आपण ते पण पुढं चांगलं हे करूया. कारण की सोलारचं काय झालं आहे की खूप डोकंदुखी योजना झाली, शेतकऱ्यांना एकदा वर्ष दीड दीड वर्ष लागतं पूर्ण प्रोसेसमधून बाहेर निघायला.
हो.
पैसे भरून एक एक वर्ष झाले सर.
हो,
आणि अर्ज टाकून दोन अडी दोन अडीच वर्ष झाली.
नाही नाही आहेत तसे काही शेतकरी जे की चांगल्या कंपनीसाठी अजून थांबून आहेत, जे की आणि काही शेतकरी असे आहेत की त्यांना त्यांना माहीतच नाही की कंपनी कशी निवडायची, एवढे म्हणजे बेसिक लेवलचे काही शेतकरी आहेत.
नाही नाही. आम सर काही म्हणजे आम्हीच त्याच्यातले सर, आम्हालाच माहित नव्हतं आजपर्यंत कंपनी कशी निवडायची.
हम्म हम्म हम्म. मग तेच ना, त्यामुळं ना आपण ग्रुपवरती थोडंसं हे केलं. आणि काही शेतकरी बांधवांनी आपल्याला ना एम के I D सुद्धा पाठवलेले की सर आम्हाला काहीच कळत नाही त्यातलं, आम्ही अडाणी माणसं आहेत आणि तुम्ही आम्हाला निवडून द्या. तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्ही तर कंपनी निवडून देणार नाहीत. मेन म्हणजे काय, ज्यावेळेस कंपनी येईल ना त्यावेळेस आम्ही स्वतः तुम्हाला फोन करून सांगू, तुम्ही एम के I D टाका, तुम्ही कंपनी तुम्हाला सांगतो ती निवडा आणि तुम्ही सबमिट करा.
हो.
कारण आम्ही कसं असतंय, जरी शेतकरी बांधव आपले जरी बांधव असले तरी काय होतं की हे ऑनलाईनचं काम ना स्वतः केलेलं कधी बी फायद्याचं राहतंय. उद्या चालून
हो, ओटीपी भरपूर व्हिडिओ मध्ये सांगितलं ना, ओटीपी येतो त्याच्यामुळे मी नाही करू शकत म्हणे ते.
हां नाही काय माहिती आहे का, आता जरी माझी चांगली भावना असेल तरी नको ते, कारण ते रिस्क आहे. जरी तुम्ही शेतकरी असावं, मी जरी हे असलो तरी नको ते. ओ टी पीचं म्हणलं ना सर रिस्क आहे तिथं.
रिस्क म्हणजे कसं आहे, समजा तुम्ही ओटी करून द्याल आणि एखाद्या वेळेस त्या शेतकऱ्याकडून चुकीनं दुसऱ्याकडून जर काही झालं तर ते तुमच्यावर यायला बसला सर, असं आहे ना.
बरोबर. आता एक तुम्हाला उदाहरण सांगतो, आमच्या बँकमध्ये एक काहीतरी एक कार्ड बंद करायचं होतं, क्रेडिट कार्ड. तर ते बंद करायला बँकेत आला तर मॅनेजरने एक नंबर दिला टोल फ्री की याच्यावरती तुम्ही कॉल करा.
हो. कॉल करा.
तर त्यांचा फोन चुकून फ्रॉड लोकांना लागला, त्यांनी ओ टी पी घेतला, त्याच्याला एक दीड लाखाचा फ्रॉड झाला त्याच्यासोबत.
अकाउंट खाली झालं.
हां, आणि त्याने मग केस केली कोणावर, मॅनेजरवरती.
मॅनेजरवर.
आणि मग तो मॅनेजरने केस केलेली, तो मुंबईला त्याची बदली झाली, तो मुंबईहून अंबाजोगाईला अप केसला हजर राहतोय. घेणं ना देणं चक्रा मारावं लागतात केसला.
चकरा मारावं लागतं त्याला.
बघा मग असं असतंय ते, आपण एखाद्याची मदत करायला जातो ना ते एखाद्या वेळेस अंगलट येते. त्यामुळं ना आपल्या ग्रुपवरती ना फक्त तुम्हाला माहिती भेटेल, बाकी याच्या पलीकडे तुम्ही कुठलीच अपेक्षा करू नका की मी वेंडर सिलेक्ट निवडून देईल, अगर ओ टी पी घेऊन तुम्हाला वेंडर सिलेक्शन करून दिलं, असं काहीच नाही.
हो, मग तेच सांगतो मी. नाही, ते करूच नका सर, फक्त असं सांगा वेंडर कसं सिलेक्शन करायचं ते सांगू शकतो म्हणा मी फक्त.
हां, ते मी नाही, आपण व्हिडिओ बनवून मी तुम्हाला टाकू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. जरी एखाद्या शेतकरी बांधवांनी मला सांगितलं ना तरी डायरेक्टली तुम्हाला मी व्हिडिओ कॉलद्वारे आपली जी स्क्रीन आहे ना ती शेअर होते,
हो. हो.
मी तुम्हाला तिथे सांगू शकतो.
तर सर ते स्क्रीन कशी शेअर करायची ते येत नाही हो सर आम्हाला, सेव्ह कसे?
ते मोबाईलवरती तुम्हाला इथं खाली शेअरचं ऑप्शन असेल बघा.
अ, कशावरती सर?
एकच मिनिट थांबा, मी मोबाईलवरती जॉईन करतो एकदा, म्हणजे मला तुम्ही सगळे मोबाईलवरती जॉईन केलं असेल ना?
अ, आम्ही ते डायरेक्ट घेतले सर, ते होम स्क्रीनवर घेतलेले आता.
नाही नाही, ते लिंकमधून डायरेक्टली तुम्ही ओपन केलंय ना?
हो, लिंक मधून.
एकच मिनिट थांबा, मी मोबाईलवरून
आता मी भरपूर जण शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघितले, काहींचे येतात.
तिथं तिथं खाली डॉट डॉट आहेत ना, तीन डॉट, तिथं तिथं ऑप्शन आहे ना स्क्रीन शेअर.
नाही नाही. हो. नाही, ते काय करता काही शेतकरी जर कसं कसं करता दाखवतो ते.
एकच मिनिट माझं चालू झालंय.
शेअर आहे बरं की ते.
शेअर शेअर आहे ना तिथे एक बॉक्स आहे बघा, त्या बॉक्समध्ये एक एरो आहे वरती
आहे सर, शेअर नाव आहे ना.
आहे ना तिथे. जरी तुम्हाला काही शेअर करायचं असेल तर तुम्ही तुमचं मत मांडू शकता, तिथं काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा.
जरी तुमच्याकडे काही माहिती असेल तर तुम्ही तिथं सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही. स्क्रीन शेअर करून.
नाही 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 समजा सर कसं आहे, समजा आपण कसं ओपन केली लिंक आणि कसं चॉईस करतोय याचा पूर्ण तो डाटा सेव्ह होऊन ते आपण ग्रुपवरती टाकतो ना व्हिडिओ,
हम्म, हम्म, हम्म.
ते कसं करताय सर सांगता येईल का?
कसं कसं?
म्हणजे आपण आता समजा मागेल त्याला जी वेबसाईट आहे ते टाकून आपण ओपन करणार, मग लिंक आपला एम के I D टाकणार, नंतर अर्जाची सद्यस्थिती त्याच्यात जाऊन काय दाखवतंय शेतकऱ्यांना टाकू पोहोचवण्यासाठी, समजा ज्यांना माहित नाही त्यांना.
हां बरोबर. अं, कारण ती वेंडर सिलेक्शन करताना ना, आता एक मिनिट थांबा, माझी स्क्रीन शेअर करून बघतो मी, जस्ट मिनिट.
हो, वेंडर सिलेक्शन करतानाचा जो व्हिडिओ आला पाहिजे सर आपल्याला शेअर करताना,
ओके ओके ओके, एकच मिनिट हा.
म्हणजे मग शेतकऱ्यांना पण त्याची माहिती होईल ना सर. म्हणजे आता
बरोबर बरोबर.
स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करायची.
तुम्ही जे ओपन करताय ना, हो स्क्रीन रेकॉर्डिंग व्हिडिओ,
आता जर तुम्ही वेबसाईटवरती गेलात ना, तुम्हाला डायरेक्टली इथे दिसून जाईल. एकच मिनिट.
स्क्रीनची रेकॉर्डिंग झाली पाहिजे सर व्हिडिओ आपल्याच मोबाईलची.
अं, तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंगचं ऑप्शन वरती असेल ना?
नाही ना सर.
नाही ते एक प्रायव्हेट ॲप भेटते प्ले स्टोअरवरती, तुम्ही जाऊन तिथे घेऊ शकता की स्क्रीन रेकॉर्डिंग ॲप म्हणून.
स्क्रीन रेकॉर्डिंग ॲप का?
हां, भेटून जाते तुम्हाला, खूप ॲप आहेत प्ले स्टोअरवरती.
कोणती घेतलीत काही अडचण नाही सर ती.
ॲप्लिकेशन करंट स्टेटसमध्ये गेलात ना, तुम्हाला एम के I D टाकला का डायरेक्टली.
हो.